नमस्कार, माझी मराठी शाळा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव कसं शोधायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी या मोबाईलमध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे अधिकृत असणारे voter helpline app download करणे गरजेचे आहे. ते डाउनलोड केल्यानंतर आपण त्या ॲपच्या माध्यमातून मोबाईल नंबरच्या साह्याने क्यू आर कोड किंवा बारकोड स्कॅन करून, तसेच आपले नाव व इतर माहिती भरून किंवा इपिक म्हणजेच आपलं मतदान कार्ड नोंदवून, या चार मार्गाने आपण आपलं मतदार यादीतील नाव कसं शोधायचं त्याचं व्हिडिओ प्रात्यक्षिक आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण पहिल्या भागाला सुरुवात करूयात. गुगल प्ले स्टोअरवरून सर्वात प्रथम voter helpline app download कसं करायचं त्या संदर्भात आपण आता सुरुवातीला माहिती घेऊयात. आपल्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरवरती आपण सुरुवातीला क्लिक करायचं आहे. वरती एक सर्च बार येतोय, त्या सर्च बारमध्ये आपण वोटर हेल्पलाईन असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच एक ऑप्शन येईल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वोटर हेल्पलाईन ॲप दिसेल. त्यातील त्यासमोर असणाऱ्या इन्स्टॉल बटनावर काय करायचं, आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर सदर ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोडची प्रक्रिया सुरू होईल. या ॲपच्या माध्यमातून आपण आपलं मतदार यादीतील नाव शोधूच, परंतु त्यासोबतच आपण नवीन मतदाराची नोंदणी करणे, आपल्या मतदान कार्डमध्ये काय दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करू शकतो किंवा आपलं मतदान इतर यादी भागामध्ये आपण आपलं मतदान स्थलांतर करू शकतो. या वेगवेगळ्या गोष्टी त्या ॲपच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि हे जे ॲप आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे अधिकृत ॲप आहे, त्यामुळं सदर ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपली ही प्रक्रिया डाउनलोडिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता सदर ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होत आहे. या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये सदर ॲप इन्स्टॉल झालेला आहे. आपण स्क्रीनवर दिसते त्याप्रमाणे हे ॲप आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर सदरचे ॲप ओपन होईल. या ठिकाणी आपण जे ॲप डाउनलोड केलं वोटर हेल्पलाईन म्हणून, ते ॲप ओपन झालेलं आहे.
तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे स्क्रीन दिसेल. ओपन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायची काय आवश्यकता नाही. आपण स्किप लॉग इन बाणानं दर्शवल्याप्रमाणे स्किप लॉग इनवर क्लिक करायचं आहे. चला तर आता मोबाईल नंबरच्या सहाय्याने आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव कसं शोधायचं या संदर्भात आपण आता माहिती घेऊयात. आपण स्किप लॉग इनवर क्लिक केल्यानंतर वरती सुरुवातीला एक सर्च बार येतो, search your name in electoral, म्हणजे मतदार यादीमध्ये आपलं नाव शोधायचं आहे. सुरुवातीला काय करायचं आहे तर चार ऑप्शन आहेत तुम्हाला, search by mobile, search by Q R code, search by details आणि सर्च बाय इपिक नंबर. हे चार ऑप्शन आहेत आपल्याला. त्यातला आपण सुरुवातीचा पहिला ऑप्शन पाहूयात, सर्च बाय मोबाईल नंबर. सुरुवातीला आपण आपलं राज्य स्क्रोल डाऊनमधून निवडायचं आहे. आपलं राज्य महाराष्ट्र या ठिकाणी मी निवडलं आहे आणि जो माझा मोबाईल नंबर माझ्या मतदान कार्डशी लिंक आहे म्हणजे रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर मी काय केला या ठिकाणी नोंदवलेला आहे. खाली सेंड ओ टी पी या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्या या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येऊन जाईल. ओ टी पी म्हणजे वन टाईम पासवर्ड. हा ओ टी पी आपल्या मेसेज बॉक्समध्ये येणार आहे. आपण चेक करू शकता स्क्रोल डाऊन करून वरून. ओ टी पीसाठी थोडा वेळ लागू शकतो. हा ओ टी पी आपल्याला आला आहे. सदर आलेला ओ टी पी आपण काय करायचं आहे त्या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आले बघा, तुमचा इपिक नंबर म्हणजे मतदान कार्ड नंबर, मतदाराचं नाव आलेलं आहे, वय आलेलं आहे, विधानसभेचं नाव आलं आहे, जिल्हा, तालुका, राज्य, तुमचा यादी भाग क्रमांक येईल, तुमचा अनुक्रमांक येईल. यानंतरचा पुढचा जो घटक आहे तो क्यू आर कोड आणि बारकोड स्कॅन करून आत्ता जे नवीन मतदान कार्ड आलेत त्यावरती तुम्हाला क्यू आर कोड आणि बारकोड पाहायला मिळेल. आता आपण दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर search by Q R code, तर तुमच्या ह्या मतदान कार्डवरती जो क्यू आर कोड आहे पाठीमागं तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर ते संबंधित मतदान कार्ड कोणाचं आहे त्या मतदाराची संपूर्ण माहिती आपल्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे दिसते. या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड नंबर, नाव येईल, तुमचं विधानसभा, लोकसभा येईल, जिल्हा येईल, यादी भाग क्रमांक येईल, त्यातील तुमचा अनुक्रमांक येईल, त्यानंतर तुमचं जे पोलिंग स्टेशन म्हणजेच तुमचं मतदान केंद्र आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. यानंतर आपण तिसरा जो घटक आहे नाव किंवा इतर माहिती आपण यादी मध्ये भरून आपलं मतदार यादीमधले नाव आपण चेक करायचं आहे. तिसरा ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल्स. या ठिकाणी सुरुवातीला फर्स्ट नेम, मिडल नेम या ठिकाणी आडनाव तुमचं टाकायचं नाही, फक्त तुमचं पहिलं नाव म्हणजे तुमचं नाव आणि वडिलांचं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे.
खाली लास्ट नेम if any नाही नोंदवलं तर चालेल. रिलेटिव्ह फर्स्ट नेम म्हणजे तुमच्या नातेवाईकाचं फक्त पहिलं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी त्यांचं पूर्ण नाव घ्यायचं नाही, त्यांचंसुद्धा आडनाव टाकायची काय आवश्यकता नाही. या ठिकाणी तुमचं वय लिहायचं आहे, तुमचं लिंग निवडायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तुमचं राज्य, त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे आणि जो तिसरा शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे तुमचं विधानसभा क्षेत्र कोणतं आहे, मतदारसंघ, तो मतदारसंघ तुम्ही निवडायचा आहे. या ठिकाणी वर्णानुक्रमे नाव आहेत, आपण स्क्रोल डाऊन करून पाहू शकता. आणि सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर त्या संबंधित मतदाराची सर्व माहिती आपल्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते बघा, त्या मतदाराचा मतदान कार्ड नंबर आहे, नाव आहे, वय आहे, जिल्हा, तालुका, मतदान केंद्राचं नाव, ही सर्व माहिती पाहायला मिळेल. यानंतर शेवटचा आपला आहे बघा, मतदान कार्ड नंबर नोंदवून मतदार यादीमध्ये कसं नाव शोधायचं त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. दिलेल्या इपिक नंबरवर क्लिक केल्यानंतर समोर एक सर्च बार येईल, त्यावरती तुमचा इपिक नंबर म्हणजे मतदान कार्ड नंबर नोंदवायचा आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला त्या मतदाराची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसते आहे. सर्वात खाली उजव्या बाजूला आपल्याला एक डाउनलोडचं एक बाण दिसतोय, तुम्हाला ह्या लाल बाण दाखवलेला आहे. तो डाउनलोडच्या बाणावर आपण जर क्लिक केल्यानंतर आपली जी वोटर स्लिप आहे, म्हणजे आपण जे स्क्रीनवर आता पाहिलं ती वोटर स्लिप आपल्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये डाउनलोड होईल. आपण ते आपल्याजवळ जतन करून ठेवू शकता. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मतदार यादीत आपले नाव कसे शोधावे या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. यासारखे अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. Thank you for watching my video.